सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738. दमदाटी केल्यास तुम्हालाही फिरणे अवघड करू, जयंत पाटलांना सम्राट महाडिकांचा थेट इशारा, राजीनाम्याची मागणी. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत आक्रमक टीकास्त्र सोडलं आहे. आम्हाला दमदाटी केली तर सहन करणार नाही. मी देखील वाळवा तालुक्यातीलच आहे. तुम्ही धमक्यांची भाषा वापरली तर तुम्हालाही फिरणे अवघड करून ठेवू, असा स्पष्ट आणि धारदार इशारा महाडिक यांनी जयंत पाटील यांना दिला. महाडिक येथेच थांबले नाहीत. त्यांनी मिरज दंगलीचा मुद्दा उपस्थित करत जयंत पाटलांच्या नीतिमत्तेवरच प्रश्नचिन्ह उभे केले. मिरज दंगल कुणामुळे घडली, कुणाचे फोन गेले, या खोलात जायला लावू नका, असे थेट आवाहन त्यांनी दिले. जयंत पाटील यांच्या पक्षातील नेते मंडळींनी आमच्या नेत्यांच्या घरातील महिलांविरोधात केलेल्या वादग्रस्त विधानांवरून महाडिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. ते म्हणाले, तुमच्या नेत्यांनी केलेली विधाने पाटील यांना मान्य आहेत का? जे काही बोलले त्यावर जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी त्यांनी केली. आमच्या नेते मंडळींच्या घरातील महिलांविरोधात तुमची मंडळी काय बोलत आहेत? स्टेजवरील त्यांची हावभाव काय आहे? जरा तरी लाज वाटली पाहिजे, अशा शब्दात त्यांनी टीका केली. गोपीचंद पडळकर यांना वाळवा तालुक्यात फिरू देणार नाही, अशा धमक्या देणाऱ्यांवरही महाडिक यांनी पलटवार केला. पडळकर साहेब, तुम्ही वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जाणार आहात ते सांगा. सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला वाजत गाजत गावात नेल्याशिवाय राहणार नाही, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
फोन उचलून आम्ही सुद्धा तळागाळातून काम करून वर आलेलो आहे. आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना कळतात. लक्षात घ्या, एखादा मंडळी आमच्या नेते मंडळीपैकी जर कोण बोलला असेल चुकीचं तर लक्षात घ्या, ठीक आहे, तुम्ही निषेध व्यक्त केला, मान्य आम्हाला. पातळी ठेवून जर कोणी टीका केली तीही मान्य आम्हाला. परंतु जर तुम्ही आमच्या नेते मंडळींना चुकीच्या पद्धतीने बोलत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. काय तुमची भाषा, रस्ते फिरू देणार नाही. मोगली आहे का, मोगली आहे का मला सांगा. आम्ही चुकीच्या कुठल्याही गोष्टीला ते त्या ठिकाणी थारा देणार नाही. परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब, मी पण वाळवा तालुक्यात आहे, धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू.
लक्षात घ्या, हे जे काही चाललेलं आहे ते जाणून बुजून चाललेलं आहे. पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहेत. तुम्ही काळजी करू नका, हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा, वाजत गाजत गोप पडळकर साहेब तुम्हाला गावात नेल्याशिवाय राहणार नाही. परंतु मुद्दाम काहीतरी समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करायचा. अहो, तुमची नीतिमत्ता काय सांगा, आज या ठिकाणी सांगायची गरज नाही. मिरजची दंगल कुणामुळे घडली हो? जावा त्या खोलामध्ये, कुणाचे कार्यकर्ते समोर होते, कुणाचे फोन रात्रीचे त्या ठिकाणी गेले होते, कुणी दंगल करायला लावली होती बघा. मग ही तुमची नीतिमत्ता आहे. आणि अशा गोष्टीला खऱ्या अर्थानं जनतेने सुद्धा, कार्यकर्त्यांनी सुद्धा थारा दिला नाही पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या आता कसोटीला.